मित्रांनो नमस्कार. आपण नेहमीच राजकारणावरतीच चर्चा करावी असं काही नाही. इतरही अनेक सामाजिक प्रश्न हे आता समाजाच्या पुढे अतिशय बिकट परिस्थितीमध्ये येऊन उभे राहिलेले आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलांची न होणारी लग्न. वेगवेगळ्या भागामध्ये जी मुलं आहेत, ज्यांनी जे आता विवाहाच्या योग्य वयामध्ये आहेत किंवा अनेकजण तर असे आहेत की ज्यांचं आता विवाहाचं वयसुद्धा टळून गेलं आहे, परंतु त्यांची लग्न होत नाही आहेत. ही खूप मोठी समस्या सध्या समाजाला भेडसावत आहे. आता याचे वेगवेगळे टप्पे आहेत. आपण जर पाहिलं, सगळ्यात जर बिकट अवस्था कुठे असेल तर खेड्यामध्ये राहणाऱ्या मुलांची, खेड्यामध्ये राहणाऱ्या तरुणांची. म्हणजे आता ज्या उपवर मुली आहेत त्यांची एक अशी मानसिकता आहे की शहरात राहणाऱ्या मुलींना पुण्याला राहत असलेला, मुंबईला राहत असलेल्या किंवा तत्सम ज्याला आपण मेट्रो शहर म्हणतो अशा शहरामध्ये राहत असलेल्या मुलासोबतच विवाह करायचा आहे. आणि त्यातल्या त्यात पुण्यामध्ये जर तो मुलगा राहत असेल तर त्याला पहिलं प्राधान्य आहे. त्याच्यामध्ये त्याला नोकरी असावी हे त्याच्यानंतरचं दुसरं प्राधान्य आहे. ती नोक पूर्वी एक काळ होता की सरकारी नोकरी असलं की लगेच लोक मुलगी द्यायचे किंवा मुलगी मुलगीही त्याच्याशी विवाह करायची. आता तशी काही अट राहिलेली नाही आहे. आता नोकरी सरकारी असो किंवा खाजगी असो, पण ती पुण्यात असावी अशा पद्धतीचा एक प्राधान्यक्रम सध्या मुलीचा, खास करून मुलींचाच झाला आहे. पालकांचं एवढं काही त्याच्यामध्ये विशेष मत असेल असं नाही. कारण आपण जेव्हा लग्न मुलाचं करू किंवा मुलीचं करू तर आता मुलाच्या आणि मुलींच्या म्हणण्याला एक महत्त्व त्या कुटुंबामध्ये आलं आहे. पूर्वी काय होतं की कुटुंबातला कोणीतरी व्यक्ती लग्न जमवायचा, आईवडील लग्न जमवायचे, हे स्थळ आलं आहे, हे पाहुणे येत आहेत आणि मग पाहुण्यांचा होकार आला की लग्न जमून जायचं. परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. समाज बदलला आहे, मुलाच्या किंवा मुलीच्या दोघांच्याही म्हणण्याला एक महत्त्व आलेलं आहे आणि त्या आलेल्या महत्त्वाच्या अनुषंगाने आता जे मुलींचं प्राधान्य आहे, कितीही जरी वडिलांनी सांगितलं की बाबा लातूरमध्ये मुलगा आहे, परभणीला मुलगा आहे, नांदेडला मुलगा आहे किंवा परळीला मुलगा आहे, एखादा चांगला मुलगा आहे, आपल्याला करायला हरकत नाही, परंतु मुलींचं ते आता प्राधान्य नाही आहे. म्हणजे पुण्यात राहिलेल्या मुलींना तर पुण्यातलाच मुलगा हवा आहे, पुण्यातच राहायचं आहे लग्न करून, परंतु इतरसुद्धा शहरात ज्या मुली आहेत त्यांनाही लग्न करून पुण्यातच जायचं आहे. म्हणजे अशी एक परिस्थिती आत्ता उभी राहिलेली आहे. आणि याचा परिणाम असा होतोय की मुलाचं जर आपल्याला लग्न करायचं असेल, कुठंतरी त्याला नोकरी लावावी अशी एक मानसिकता होती. आता पालकांची <laughs> मानसिकता अशी झाली आहे की जर आपल्याला मुलाचं लग्न करायचं असेल तर आपल्याला आपल्या मुलाला पुण्यातच राहायला पाठवलं पाहिजे. आमचा मुलगा पुण्यात राहतो, त्याला इथं इथं हे हे नोकरी आहे, मग पहा जमतं का. म्हणजे आता हे एक यू एस पी झालेलं आहे की आमचा मुलगा पुण्यात राहतो.
पूर्वी होतं की आमचा मुलगा नोकरी करतो, आता तसं राहिलेलं नाही. आता आमचा मुलगा पुण्यात राहतो. हे एक यू एस पी झालेलं, एक मुख्य कारण झालेलं आहे की मुलींनी त्या विवाहाला होकार द्यावा. मग तुम्ही जी आता जी ह्याच्या अगोदर जी काही शहरं किंवा ज्या गावांची नावं मी घेतली, तशा पद्धतीची जेवढीही शहरं ह्या महाराष्ट्रात आहेत त्या शहरातली मुलं ही अडचणीत आहेत विवाहाच्या बाबतीमध्ये. की आम्हाला म्हणजे आता समजा लातूरमध्ये एखादी मुलगी राहते आणि लातूरमधलंच एक चांगलं स्थळ जरी आलं तरी त्याला प्राधान्य नाही आहे. मुलीची ओढ ही आहे की मी पुण्याला जावं राहायला. इथं भलेही तुमचा बंगला असू देत, मोठा कितीही बंगला असू देत, स्वतःचं घर असू देत, सगळे सुखसोयी तुमच्या घरी असू देत, चारचाकी असू देत, अजून चांगली उत्प उत्तम कमाई लातूरमध्ये असू देत, पण त्या बंगल्याला बंगल्यात राहण्याची इच्छा नाही आहे. परंतु त्या टू बी एच के किंवा वन बी एच के किंवा वन आर के किंवा एखादं स्टुडिओ अपार्टमेंट त्याच्यामध्ये जाऊन राहायची इच्छा आहे छोट्याशा घरात. परंतु या बंगल्यात राहायला जरी मिळत असेल तरी ते मुलींना नको आहे, अशी एक साधारणतः मानसिकता दिसते. कारण विवाह जमवणारे जे लोक आहेत त्यांच्याशी जेव्हा चर्चा होते तेव्हा हे जाणवतं की अशा पद्धतीचा कल किंवा अशा पद्धतीची मानसिकता ही आजकालच्या मुलींची आहे. अर्थात त्यात चूक नाही, प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपलं आयुष्य कसं घालवायचं किंवा कशा पद्धतीने ते असावं असं ठरवण्याचा अधिकार आहे. कदाचित पुण्याला फक्त पुण्यात राहायला मिळतं हेच कारण नसावं, कारण मग तिथे दुसरंही कारण असावं की कुणी जात येत नाही, फारसे पाहुणेरावळे नसतात, सासू सासरे नाही, दीर नाही, म्हणजे बाकी कुठल्याच जबाबदाऱ्या नाहीत, मी आणि माझा नवरा आणि पुढं झाली तर मुलं. त्यांनाही आता आपल्याला माहिती आहे की मोठ्या शहरामध्ये डे केअर असतं, त्याच्यामध्ये ही मुलं आपल्याला पाठवता येतात. म्हणजे आणि स्वच्छतेला, साफसफाईला, घरकामाला सोपा विषय, म्हणजे one B H K, two B H K घर तेवढ्यापुरतं तेवढं आवरलं की संपलं. बरं आवरलं नाही आवरलं तरी काय फरक पडतो, रोज उठून थोडीच कुणी येत असतं. आता आपल्या गावात काय असतं की पट एखादा पाहुणा अचानक पण येऊ शकतो, तिथे तसं नाही ना. आता समजा तिथे कुणी येणार तर तो निरोप देऊन येणार, मग तेवढ्यापुरती तेवढी जरी स्वच्छता केली तरी भागण्यासारखं आहे. म्हणजे अतिरिक्त जबाबदाऱ्यांचं एक ओझं तिथे लग्न करून गेल्यानंतर कमी होतं, अशा पद्धतीचा एक भाव. त्याच्यानंतर परिधान काय करावं याच्याबद्दलचं बंधन नाही. हे बाकीच्या तुलनेने असलेल्या शहरामध्ये थोडंसं परिधानाचंही एक बंधन येतं. पुण्यासारख्या मोठ्या शहरात, मुंबईसारख्या, हैदराबाद या अशा मोठ्या शहरामध्ये परिधानाचं काही फारसं बंधन नसतं, ती एक थोडीशी मोकळीक लाभते. म्हणजे हे सगळं थोडंसं आपल्या मनासारखं आयुष्य जगण्याचं जे एक स्वातंत्र्य असतं तर ते कदाचित तशा शहरांमध्ये मिळत असावं. पण याच्यामुळे झालं आहे काय की आपल्याला जे समाजामध्ये दिसतं ते असं दिसतं की खेड्यातल्याच मुलांची लग्न होत नाही आहेत. परंतु दुसरं एक विदारक सत्य हे आहे की आता शहरातल्यासुद्धा मुलांची लवकर लग्न होत नाही आहेत किंवा त्यांना जे पर्याय उपलब्ध आहेत ते मर्यादित होत चाललेले आहेत, कारण ते अशा पद्धतीच्या शहरांमध्ये राहतात. लातूर, परभणी, तत्सम एक मराठवाड्यातली शहरं घ्या किंवा आपण अगदी विदर्भाला सुद्धा लागून गेलो, तुम्ही अकोल्यात असाल किंवा इतर कोणत्या अजून शहरात असाल तरीसुद्धा तीच परिस्थिती आहे असं आपल्याला जाणवतं. म्हणजे खेड्यात राहणाऱ्या मुलांना तर मुलीच मिळत नाही आहेत, स्थळच मिळत नाही आहेत, मनासारखं काही होतच नाही आहे, वय वाढत चाललेली आहेत मुलांची पण लग्न होत नाही आहेत. अशी एक विदारक परिस्थिती ग्रामीण भागाची आहे. आणि शहरांची सुद्धा परिस्थिती छोट्या शहरांची फार वेगळी आहे, अशातला काही भाग नाही आहे. त्यांनासुद्धा जे पर्याय आहेत ते कमीत कमी होत चालले. एखादं स्थळ आलं, कोणी मध्यस्थांनी पाठवलं किंवा ते आता बरेचसे ग्रुप्स असतात, त्याच्यामध्ये जर आपल्याला एखादं स्थळ आवडलं, पाहण्यात आलं आणि आपण जर चौकशी केली तर तिकडनं असं उत्तर मिळते की नाही, आम्हाला पुणे, मुंबई किंवा अशा पद्धतीचं स्थळ हवं आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की आपली पसंतीचं जे स्थळ आपल्याला पसंत पडतं त्या स्थळाला आपण पसंत पडत नाही, अशी मुलांच्याबद्दल परिस्थिती आहे. पूर्वी काळी कदाचित त्याच्यापेक्षा नेमकं उलटं होतं की अशी परिस्थिती मुलींच्या बाबतीमध्ये येत असावी, परंतु आता मुलांचे विवाह जुळवणं ही खरोखर एक बऱ्यापैकी मोठी समस्या झालेली आहे असं आपल्याला जाणवतं. मुलींचा तोच चॉईस आहे की बाबा आमच्या मुलींना मग पुणं हवं आहे, पुण्यात असेल तर मग विचार करता येईल, अशा पद्धतीचं चित्र हे आता निर्माण झालं आहे. ग्रामीण भागातल्या मुलांच्या लग्नाची तर अवस्था किंवा परिस्थिती फारच विदारक आहे. शेतकऱ्याची बायको किंवा शेतकऱ्याची सून हे कुणालाच व्हायचं नाही आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण शेतीला किंवा शेतकऱ्याला हे स्टेटस नाही आहे, त्याला सामाजिक सन्मान नाही आहे. मी शेती करतो ही खूप काही सन्मानाची गोष्ट म्हणून पाहिली जात नाही, भलेही तुमचं उत्पन्न किती असू द्या. मग ग्रामीण भागामध्ये असलेल्या असुविधा, तिथं असलेल्या सुविधांचा अभाव, लाईट असते नसते, बऱ्याचशा गोष्टी असतात, एंटरटेनमेंटची काही साधनं नसतात, उठलं आणि पटकन कुठं जायला भेटत नाही, ह्याही सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे संसारात रमणं हा एक पूर्वी काळी पद्धत होती, पण आता संसारात रमणं हा काही फार विषय राहिलेला नाही. माझं मला आयुष्य जगायला भेटलं पाहिजे अशा पद्धतीची एक संकल्पना ही आता पुढं आलेली आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागात कुणालाच जायचं नाही आहे. तिथं ल विवाह करून जा गेलं तर ज्या असलेल्या गैरसोयी आहेत, सुविधांचा अभाव आहे आणि सामाजिक प्रतिष्ठा जी नाही आहे शेतकऱ्याला, की मी शेतकऱ्याची काय करतात तुमचे हे, याचं उत्तर आपण काय द्यायचं, हा एक खूप मोठा प्रश्न तिथं त्या मुलीच्या समोर किंवा त्या नवीन नवरीच्या समोर उभे राहतो. मग त्याच्यामुळं तिकडे जायलाच नको. मग कुठं राहता तुम्ही लग्न झाल्याच्या नंतर? आम्ही नांदेडला राहतो, आम्ही लातूरला राहतो, थोडंसं डाऊन मार्केट, आम्ही पुण्याला राहतो, आम्ही मुंबईत असतो. हे थोडंसं जास्त कौतुकाने सांगितल्यासारखं वाटतं. हाही एक भाग त्याच्यामध्ये आहे. परंतु हे सगळे जरी भाग आपण गृहीत धरले तरी आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की ही प्रचंड मोठी भीषणता विवाहाच्या संदर्भामध्ये ही आता वरचीवर ही मुलांच्या बाबतीमध्ये होत चाललेली आहे. ग्रामीण भागातल्या मुलांची तर परिस्थिती विदारकच आहे, परंतु छोट्या शहरांमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणीसुद्धा जी मुलं राहतात, तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा मुलींना लग्न करून जायचं नाही आहे. म्हणजे जी काही तालुका प्लेसेस असतात, अंबेजोगाई असेल, परळी असेल, गंगाखेड असेल किंवा तत्सम आता औसा असेल, निलंगा असेल, या ठिकाणी ते विवाह करून फारसं कुणाला जायचंच नाही. पण जिल्ह्याच्या ठिकाणीसुद्धा वरचेवर आता पुढं पुढं ही समस्या गंभीर आणि भीषण होत चाललेली आहे, हे सुद्धा आपण जाणलं पाहिजे. आता माहिती नाही याच्यामध्ये नेमका दोष कुणाचा किंवा ही परिस्थिती का उद्भवली, दोष तरी कसा म्हणणार. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं आयुष्य भविष्य कसं असावं हे ठरवण्याचं स्वातंत्र्य नक्की आहे, ती मग मुलगी असेल किंवा मुलगा असेल. परंतु यासुद्धा शहरांमध्ये जिथं आपल्याला वाटतं की ही जिल्ह्याची ठिकाणं आहेत आणि बरी परिस्थिती आहे, तिथंसुद्धा वरचेवर मुलांचे लग्न, मुलांचे विवाह ही अतिशय गंभीर आणि भयावह समस्या होत चाललेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. धन्यवाद.